Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यामध्ये शिवजींची कृपा प्राप्त होण्यासाठी चमत्कारी सर्व मनोकामनापूर्ती उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. श्रावण सोमवारी लवकर उठून स्नान करून शिवमंदिरामध्ये जावे. शिवलिंगावरती बेलपत्र व शमीपत्र अर्पित करावे. जल अर्पित करताना मनामध्ये प्रार्थना करा की संपत्ती संबंधित सर्व कार्य पूर्ण होवो व सर्व बाधा नष्ट होवो. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे, कारण का ह्या भगवान शिवजींची पूजा आराधना केल्याने हा पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांची केलेली पूजा, व्रत व विशेष उपाय हे फक्त आपल्याला आध्यात्मिक लाभ देत नाहीत तर आपल्या समस्यांचे समाधान होते. धनसंपत्ती कमी, विवाहामध्ये उशीर, मानसिक अशांती, श्रावण सोमवार ह्या दिवशी श्रद्धापूर्वक केलेले छोटे छोटे उपाय आपल्या जीवनामध्ये खूप सकारात्मक बदलाव आणतात. आपण काही सोपे सटीक उपाय केले तर त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. धनसंबंधित वृद्धी होण्यासाठी उपाय. आपल्या जीवनामध्ये समृद्धी पाहिजे असेल तर श्रावण सोमवार ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून शिवमंदिरामध्ये जावे. शिवलिंगावरती प्रथम गंगाजल अर्पित करावे, मग स्वच्छ जल घेऊन अभिषेक करावा, मग रोली अक्षता अर्पित करावी, साखर व ताजे फळ भोग म्हणून अर्पित करावे. धूप दीप लावून भगवान शिव यांना प्रणाम करावा व सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय केल्याने जीवनामध्ये स्थिरता व समृद्धी येते. उन्नती व सामाजिक ओळखीसाठी उपाय. आपण जर प्रगती व सन्मान मिळवण्यासाठी आकांक्षा ठेवत असाल तर श्रावण सोमवार ह्या दिवशी पंचामृतनी शिवलिंगवरती अभिषेक करा. दूध, दही, मध, साखर व गंगाजल मिक्स करून तयार करून मग अर्पित करा. मग प्रार्थना करा. त्याने आत्मविश्वास, यश व सफलता प्राप्त होईल. विवाहामध्ये जर बाधा येत असतील तर दूर होतील. शिवलिंग वरती जल अभिषेक करा. त्यामध्ये केशर मिक्स करून रुद्राभिषेक करा. तेव्हा ओम नमः शिवाय हा मंत्र जाप करा व विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय केल्याने विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होऊन लवकरच चांगली बातमी मिळेल. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य लाभ मिळण्यासाठी उपाय. जर आपण रोगापासून मुक्ती व मानसिक शांती मिळवण्यासाठी प्रयत्न करीत असाल तर शिवलिंग मंदिरात जाऊन सेवा करावी. मंदिराची साफसफाई करण्यास मदत करा. भगवान शिव यांना स्वच्छता प्रिय आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आरोग्यता, मानसिक संतुलन व सकारात्मक ऊर्जांचा संचार होईल. नकारात्मकता व संकटापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता व संकटापासून मुक्ती मिळण्यासाठी श्रावण सोमवारी स्नान करून शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती भांग व बेलपत्र अर्पित करा. भांग अर्पित केल्याने मनातील अशुद्धी याची मुक्ती मिळते व बेलपत्र अर्पित केल्याने जीवनातील संकट शांत होतात. हा उपाय केल्याने नकारात्मकता व संकटापासून मुक्ती मिळून भगवान शिव यांची कृपा प्राप्त होते. मनासारखा वर मिळण्यासाठी आपल्या मनामध्ये जो योग्य जीवनसाथी मिळण्यासाठी आपण श्रावण सोमवार हा उपाय करा. सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करा. मग शिवलिंगावरती गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करा व भगवान शिव यांना पांढरे पुष्प, बेलपत्र व अक्षता अर्पित करा. ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जाप करा. असे केल्याने मनासारखा जीवनसाथी मिळेल. शिवलिंगावरती काय अर्पित केल्याने काय प्राप्त होते? पंचामृत, त्याने सौभाग्य, तेज, मनोकामनाची प्राप्ती होते. दूध, आरोग्य प्राप्ती. इत्र म्हणजेच अत्तर, धर्म व सात्विकता प्राप्ती. तांदूळ, सुखसमृद्धीमध्ये वृद्धी. चंदन, मान सन्मानाची प्राप्ती. केशर, वैवाहिक जीवनामध्ये सुख. तेल तूप, तेज व ओजची वृद्धी. तीळ, रोगापासून मुक्ती. सुगंधित तेल, धनसंपत्ती व भौतिक सुख. साखर व उसाचा रस, ऐश्वर व समृद्धी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.